नमस्कार, Nivedita Saraf Recipes तुम्हा सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आता आज तुम्हाला ना मी अतिशय सोपी एक अशी आमटी शिकवणार आहे. युजली असं म्हणतात की पालेभाजी असते ती जर तुम्ही डाळीबरोबर केली, डाळीबरोबर जोडली गेली पालेभाजी, तर डाळीचं आणि पालेभाजीचं दोन्हीचेही उपयुक्त गुण जास्त तुम्हाला मिळतात. म्हणून तर म्हणून डाळ पालक करतात आपल्याकडे, डाळ मेथी करतात. तर ही डाळ मेथी म्हणा याला किंवा मेथी पिठलं म्हणा, हे मला अतिशय आवडतं आणि मला माझी खात्री आहे तुम्ही हे जर तुमच्या घरात करून दिलं तर ज्यांना मेथी न खाणारी माणसं आहेत ते सुद्धा हे मेथी पिठलं किंवा डाळ मेथी अतिशय आनंदाने खातील. तर बघूया आपण हे मेथी पिठलं कसं करायचं. सर्वप्रथम ही बघा, ही मेथी आहे, छोटी जुडी आहे मेथीची, ती मी चांगली धुवून बारीक कापून घेतली आहे. तर आधी पहिल्यांदा ना आपण ही मेथी जरा तेलावरती परतून घेऊया. आणि कुठलीही गोष्ट असं मी युजली मिठाच्या शिवाय कधी शिजवत नाही किंवा परतून घेत नाही, कारण त्या त्या गोष्टीमध्ये जरासं ते मीठ जाणं गरजेचं असतं. म्हणून आपण ह्या मेथीवरती ना अगदी एवढूच, कारण आपण नंतर सगळ्याला मीठ घालणार आहोत, एवढं हे एक जुडी मेथी आहे, त्याला मी थोडंसं आता मीठ घालते. तो मेथीचा जरासा कच्चा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला फक्त ती परतायची, कारण नंतर आपल्याला ती डाळीत मिक्स करायची. मेथीला स्वतःचं स्वतःचं असं पाणी पण सुटलेलं असतं, त्यामुळे त्याच्यात आपण किंचित झाकण देऊन ती मेथी होऊन देऊया. घेतली आहे एक कप, हा जो कप तुम्हाला मी दाखवलाय हा एक कप कच्ची डाळ, ती शिजवल्यानंतर ही अशी एवढी झाली आहे बघा. हं, एक कप डाळ तुरीची कुकरची कुकरमधनं शिजवून घेतली मी. एक कप तुरीच्या डाळीला मी एक कप एक मेथीची जुडी घेतली. मेथीची जुडी खूप मोठी असेल तुमची तर ती अर्धी घ्या, पण हे प्रमाण एकदम करेक्ट आहे. आता मेथी शिजतीये तोपर्यंत आपण थोडंसं इथे ह्या डाळीमध्ये जरा मीठ घालून घेऊया. हे बघा, मी इथे मीठ घालतेय, एक चमचा आणि अजून एक घालते. हां, मीठ घातलंय आपण. आपण थोडंसं त्याला हे असं लाल तिखट घालून घेऊया, तशीच थोडी हळद घालूया. मी फोडणीत पण हळद घालणार आहे म्हणून मी आत्ता कमी हळद घातली आहे. आणि हा बघा, आपण त्याच्यात घालतोय हा हा आहे धण्याजिऱ्याचा मसाला. हा माझा धण्याजिऱ्याचा मसाला मी घरीच बनवते. धणे आणि जिरे समप्रमाणात घेऊन चांगले रोस्ट करून घरी बनवलेला धण्याजिऱ्याचा मसाला आहे, तो मी त्याच्यात घातलाय. ही मेथी आपली झाली आहे, चांगली शिजली आहे. आणि आपण जेव्हा डाळी बरोबर ती उकळणार आहोत तेव्हा सुद्धा ती थोडीशी शिजली जाणारच आहे. त्यामुळे आपण आता हे बंद करूया हं, आणि मेथी ठेवून देऊया. आता त्याच्यात आपण ते फुटू नये म्हणून एक टेबलस्पून आपण त्याच्यात बेसन घालूया. आता हे बेसन ना मी एकदा चाळून घेतलंय, रवीनी मिक्स करूया बेसन चांगलं. एकच टेबलस्पून बेसन घेतलंय आणि एक टेबलस्पून बेसन घेतलंय म्हणूनच आपण त्याला मेथी पिठलं सुद्धा म्हणणार आहोत. एक टेबलस्पून घेतलं की मला असं वाटतं की मला थोडंसं त्याच्यात अजून बेसन घालायचंय. एक टेबलस्पून आणि एक टीस्पून असं तुम्ही धरा बेसन आपण त्याच्यात घेतलंय. अजून एक मी टीस्पून त्याच्यात बेसन घालतेय. एक टेबलस्पून प्लस एक टीस्पून किंवा तुम्ही दीड टेबलस्पूनही म्हणू शकता. मस्त घोळून झालंय सगळं हे. आता ह्याच्यामध्ये हे बघा, हे ना मी दीड इंच आलं, दोन हिरव्या मिरच्या आणि एक टीस्पून जिरं असं ना कुटून घेतलंय दगडीत. माझ्याकडे दगडी आहे, त्याच्यात ते कुटून घेतलंय. येस, आपण धण्या जिऱ्याचा मसाला घालत असलो तरी सुद्धा ह्याच्यात सुद्धा आपण थोडंसं जिरं घेतलंय. आता ते पण मी या डाळीमध्ये मिक्स करते. मस्त वास आला त्याचा. आधी आपण हे सगळं असं प्रिपेअर करून घेऊया आणि मग ह्याला आपल्याला फक्त फोडणी द्यायची. आपण घेऊया तेल पहिल्यांदा. गरम झाली आहे छान ती कढई. आता नेहमीप्रमाणे तेलामध्ये घालूया राई. माझ्या आईच्या रूलप्रमाणे मोहरी तडतडायची थांबल्याशिवाय त्याच्यात आपण हिंग घालायचं नाहीये. तर आपण दोन चमचे मोहरी घातली आहे. तुम्हाला माहिती आहे जरा माझ्या रेसिपीजमध्ये हिंग जास्त असतं, कारण मला खूप हिंगाचा तो वास आवडतो फोडणीचा. तर त्याच्यात आपण हिंग घालूया. मग घालूया कढीपत्ता आणि एक आपण त्याच्यात घालूया फोडणीत सुकी मिरची. हं आणि मी काश्मीरी मिरची घातली आहे, तुम्ही कुठली घालू शकता सुकी मिरची. आता त्याच्यात आपण घालूया असाच बारीक कट केलेला लसूण. हे बघा, आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे हे सगळं जे मिश्रण आपण केलं होतं ना ते मिश्रण.
फोडणीत मी घालायला थोडीशी विसरले, पण खरी ह-, हळद फोडणीत घातल्याने काय होतं, एक सुंदर रंग येतो. ती आता मी इथून घालते परत वरत. हं, हळद. हे चांगलं आपल्याला उकळायचंय. जरा थोडं हलवत राहूया कारण आपण त्याच्यामध्ये बेसन घातलंय म्हणून. आता ह्यामध्ये मी घालतेय, अ, हा अर्धा कप चिंचेचा कोळ आहे. अर्ध्या कपापेक्षा थोडासा कमी आहे हा चिंचेचा कोळ. मी हे सगळं तुम्हाला एक कप कच्च्या तुरीच्या डाळीचं प्रमाण सांगितलेलं आहे, शिजवलेलं नाही, कारण शिजवून डाळ नेहमी जास्त होते. एक कप कच्च्या तुरीच्या डाळीचं प्रमाण आहे. त्याच्यामध्ये आपण आता हा चिंचेचा कोळ घालूया. हे थोडा ढवळत ठेवूया. आता हा पाव कपापेक्षा थोडासा कमी, अ, गूळ आहे, म्हणजे तुम्ही, अ, दोन टेबलस्पून याला म्हणू शकता, असा हा गूळ घालतीये मी. ह्याला जरा थोडंसं बेसन असल्यामुळे थोडं ढवळत राहायला पाहिजे. आपण त्यात थोडी वरती जरी आपण मेथी घातली आहे तरी सुद्धा मला स्वतःला कोथिंबिरीचा वास आवडतो म्हणून आपण त्याच्यात थोडीशी कोथिंबीर सुद्धा घातली आहे. मी तुम्हाला नेहमी सांगते, जेव्हा केव्हा तुम्ही असं एक्स्ट्रा पाणी डाळीत वगैरे घालता ते कधीही कच्चं घालायचं नाही, नेहमी गरम पाणी घालायचं. तर आता मी हे थोडंसं गरम करून घेतलेलं पाणी याच्यात घालते. आपण बेसन घातल्यामुळे ती कदाचित खूप घट्ट होण्याची शक्यता आहे म्हणून. आता ह्याला चांगलं उकळी येईपर्यंत आपल्याला थांबायचंय. चला, आज रामेश्वर खाणार आहे ना म्हणून मी त्याच्यात अजून एक चमचा लाल तिखट घालते. खास रामेश्वर तुझ्यासाठी आहे लाल तिखट. रामेश्वरला भयंकर तिखट आवडतं, त्यामुळे आपण अजून, आणि मेथी खूप आवडते, त्या मेथीमुळेच रामेश्वरला बायको मिळालेली आहे. आम्ही आव्हान केलं होतं जिला उत्तम मेथीची भाजी बनवता येईल ते, तर रामेश्वरची बायको खरंच छान जेवण बनवते आणि तिला मेथीची भाजी छान करता येते, जे फार महत्वाचं आहे. आणि आव्हान केलं केलं तुझं लग्न जमलं ना, तर बघा इच्छुक वरांनो या आमच्याकडे. <laughs> निवेदिता सराफ रेसिपीवरती फटाफट लग्न जमतात. बस आता हे जरा उकळू देऊया. उकळण्यासाठी मी थोडं, अ, स्टर करत राहते ते. ही झाली मस्त डाळ मेथी किंवा methi pithla, त्याला काही म्हणा, पण इतकं मस्त लागतं ना, चिंच गुळाची चव त्याला छान येते. त्याच्यात धण्या जिऱ्याचा मसाला पण आपण घातलाय, एक चमचा धण्या जिऱ्याचा मसाला घातलाय, शिवाय जिरं आपण कुटून घेतलंय आलं मिरची बरोबर. तर ह्या सगळ्याचा इतका सुंदर, अ, त्याला फ्लेवर येतो आणि इतकी छान टेस्ट येते ना, मला तर इतकं आवडतंय मेथी पिठलं. भाकरीबरोबर पण खायला खूप छान लागतं, भातावरती पण घ्यायला खूप छान लागतं, पण मला सर्वात ते भाकरीबरोबर खायला आवडतं. म्हणजे काय करायचं, असं मस्त वाटीमध्ये मेथी पिठलं घ्यायचं आणि जरा छान अशी खरपूस भाजलेली भाकरी त्याच्यात अशी कुस्करून टाकायची आणि मस्त गरम गरम खायचं.
हे बघा, मस्त उकळी फुटली त्या आमटीला. आहा हा, फार छान वास येतोय. खूप मस्त झाली. आता मी कधीही खाते, मलाही भूक लागली आहे. रामेश्वर, तुला पण भूक लागली आहे ना?
येस.
हं? काय <laughs> खायची आहे ना मेथी डाळ मेथी किंवा methi pithla, काय त्याला म्हणशील ते, methi pithla.
<laughs> भूक लागली. मेथी, मेथीची भाजी आहे.
आता आपण मस्त खायला बसूया. छान सवितानी माझ्यासाठी बाजरीची भाकरी बनवली आहे. बाजरीची भाकरी आणि methi pithla आता मी खाणार. तयार आहे आपलं methi pithla. खूप मस्त वास येतोय. छान बाजरीची भाकरी आहे, मस्त लसणीची चटणी आहे, तर तूप लावलेली भाकरी आहे, मस्त त्याच्यात टाकायची. मस्त कुस्करलेली भाकरी त्या मेथी पिठल्याबरोबर अप्रतिम. तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल, माझ्या रेसिपीज आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि बेल आयकनला हिट करायला विसरू नका. आणि अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी बघत राहा Nivedita Saraf recipes.